ए छकुली, तू बाई दिसतेस.
बोला.
आज माझ्या मुलीची
संगीत आहे.
संगीत आहे. उद्या हळदी आहे, परवा लग्न आहे. आज ती 21-22 वर्षाची झालेली आहे. लहानपणात खूप लाडाने वाढवली. एकुलती एक मुलगी आहे, तिला कधी कुठे पाठवली नाही एकटीला आणि आज ती आम्हाला सोडून जाणार. लक्षात काय आमच्या त्याच्यावर काय लक्षात, त्यासाठी आम्ही सर्व गोष्टी केल्या आणि तीही आमच्यासाठी खूप लाडाने वागली. आज आम्हाला सोडून जाणार आहे, मोठं संकट आल्यासारखं वाटतं, पण तरीसुद्धा आम्ही दाखवत नाही आणि आनंदाने तिला पाठवण्यासाठी तयार होत.
आमच्या मुलीचं लग्न आहे. लग्न 20 तारखेला लग्न आहे. आमची खूप खूप लाडाच्या दोन मुली, दोन भावसात दोन मुली आणि त्या खूप लाडाच्या मुली आमच्या. गुणाचं पण भारी, शिक्षण पण भारी केलं आम्ही त्यांचं. लय भारी मुली आहेत आमच्या. आणि त्यांचं आज लग्न आहे. आमची सगळी मंडळी आले. उठणार आहे, उठणारा जेव.
आम्ही म्हणजे लहानपणापासून त्यांना म्हणजे लाडालाच वाढवलेले आहे. ते आता कसं प्रत्येक पोर कशी घर सोडून दुसऱ्या घरी जाणार आहे आणि तिकडे पण सुखाने संसार करावा, तिथेशी चांगलं राहावा सासू सासऱ्याशी, हीच आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून धन्यवाद.
सगळ्यांची गौरी होती, पण माझी लाडकी छकी आहे ती आणि तिचं आज उठणं आहे, उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे. तिला लाडाने मी छकी हाक मारतो आणि तिची पाठवणी करताना, कारण तिचं लहानपण, बाललीला सगळ्या मी बघितलेल्या आहेत. जी जेवढी ती धडधाकट दिसते, पण ती मनाने खूप हलवी आहे.
काहीतरी बोला.
मला म्हणजे दोन्ही मुलंच आणि त्याच्यात पहिलीच छकुली. छकुली म्हणून मुलगी म्हणजे जन्माला आली आमच्या घरी ताईना. आम्हाला म्हणजे भरपूर आनंद झाला आणि ती आली घरी की आम्हाला वाटते काय राहू दे ताईना, राहू दे इकडं हो. पण म्हणजे काही कारणास्तव त्यांना यायला लागलं इकडे शेवटी. आणि मग असं म्हणजे मोठी झाल्यावर म्हणजे भाऊ पण ओरडायचं, नको, किती राहते. मग आम्ही भाऊंची परवानगी काढून तिला राहायला सांगायचं.
छकुली छकुली म्हणजे आमच्या घरातील सर्वात मोठी मुलगी, सर्वांची पहिली मुलगी. म्हणजे मुलीचे लाड हे छकुलीत आम्ही सगळं पाहिलेले आहेत. छकुली ही आमची सगळ्यांच्या जवळची प्रेमाची पहिली मुलगी. तिला पाठवणी करताना आज सर्वांच्या हृदयात, डोळ्यात अतिशय दुःख होत आहे.
पहिली मुलगी आम्ही तिला लहानपणापासून म्हणजे छोटी अगदी पाऊल उचलण्यापासून पाठवणी करण्यापर्यंत अगदी छोटे छोटे हे बघितलेले आहेत तिचे खेळ.
छकुली आमची गोड गुलाबी अशी लहानपणापासून खूप समजदार आणि सर्वांच्या बरोबर हसून बोलणारी मुलगी. बघता बघता आज ती लग्नात आली आणि उद्या तिचं लग्न आहे ना, परवा लग्न आहे तिचं, उद्या तिची हळद आहे. पण सर्वांशी हसून बोलणारी मुलगी आमची आज ती उद्या तर परवा दुसऱ्या घरी जाणार आहे. ते आमच्या घरची रोनक जी होती, हसू होता तो या घरातला तो नाहीसा होणार आहे. आणि तिला माझ्याकडनं तिला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप गोड अशी मुलगी आणि सतत हसत राहणारी, सर्वांशी आपलेपणाने बोलणारी अशी आमची गौरी छकुली.
गौरी माझी अत्यंत लाडकी, गुणी, सतत हसत असणारी आणि तेवढीच हळवी असणारी माझी नववी अशी अत्यंत लाडकी विद्यार्थिनी. 20 मार्च रोजी तिचं लग्न होत आहे. त्या लग्नासाठी तिला आणि तिच्या जोडीदाराला त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आयुष्यातील प्रत्येक सुख तुम्हाला मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
होय, मी गौरीच्या शाळेतील शिक्षिका. वर्गात पाऊल टाकताच 60-70 विद्यार्थिनी ठराविक विद्यार्थिनी क्षणात दृष्टीपटलावर तरळायच्या. त्यात गौरीचाही समावेश असायचा. काही मुलींत उठून दिसणारे तिचे रूप, चेहऱ्यावरील हास्य, नम्रता आणि अभ्यासातील सातत्य यामुळे आजही तिच्याजवळची अटॅचमेंट तशीच राहिली.
अभिनंदन छकुली. छकुली माझी छोटी बहीण, तिच्यावर आमचा सगळ्यांचा खूप प्रेम आहे. आम्ही भावंड लहानपणापासून सगळे एकत्र राहतो आणि आमच्या एकमेकांची म्हणजे अशी जरी चुलत भावंड असलं तरी पण सख्या भावंडाप्रमाणे आमचं प्रेम आहे. छकुलीबद्दल बोलायचं झालं तर छकुली खूप समजूतदार त्याच्या वयाच्या मानाने आणि खूप प्रेमळ आहे. तिने आतापर्यंत आमच्या संपूर्ण कुटुंबाला एकत्र जोडून ठेवण्याचं काम केलं आहे. तिला तिच्या भविष्यासाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
कॉंग्रॅच्युलेशन छकुलीताई. छकुलीताई एक घरातील मनमिळाऊ आणि सर्वांना समजून घेणाऱ्या, आमच्या घरा फॅमिलीचा लाफिंग खुदा किंवा एक आणि त्यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच आहे. आमच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये प्रत्येक याचं ते फाउंडरच म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट ती क्रिएटिव्ह मनाने करत असतात. प्रत्येक गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्व होत असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग आनंदाचा प्रसंग सुखद आणि आनंदाचा हो, एवढीच माझी सदिच्छा. आणि त्या एक आमच्यामधलं बॉन्डिंग म्हणजे as a younger sister, not a sister in law, माझी नणंद म्हणून नाही तर लहान बहीण म्हणून मी त्यांना बघत असते आणि त्याचप्रमाणे त्या पण माझ्याशी तसा वागत असतात. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
Hi Chhakuli, congratulations. Chhakuli म्हणजे काय, छकुलीबद्दल बोलायचं, माझ्या सिस्टरपेक्षा जास्त आहे ती. स्टार्टिंगपासूनच भरपूर सपोर्ट केला आहे. म्हणजे मी कुठेच जात नव्हतो, माझ्या घरी पण जात नव्हतो, पण छकुलीकडे येत होतो. म्हणजे भरपूर जास्त अटॅचमेंट होती लहानपणापासूनच आणि तिच्यामुळेच मी गिरवलेला येत होतो. म्हणजे कुठेच जात नव्हतो, माझ्या मामाकडे पण जात नव्हतो, पण आत्याकडे आणि छकुलीकडेच. माझ्या लग्नात, माझ्या सगळ्या फंक्शनमध्ये छकुली अटेंड करायची. म्हणजे मला तिची भरपूर अटॅचमेंट होती. Happy married life.
Hi.
Hi
Chhakuli ताई, first of all congratulations. आणि आता तुझं लग्न होतंय तर ऑफकोर्स आम्ही तुला नक्कीच मिस करू.
तुला नक्की मिस करू.
आणि तो मामा आणि आत्या, बुआ और मामा के लडकी वाला बॉन्ड आम्ही नक्कीच मिस करू.
आणि ते जे रात्री आपण मस्ती करायचो ते आठवेल. प्लस असे बाहेर बिहेर आपण खायला जायचो, रात्रीचे मस्त फिराबिरायला जायचो, ते दिवस खूप आठवतील. आणि आता तसा मला ये राहणार नाही, कारण का तू आता तिकडे जाशील आणि कमी कमी
एक लिमिटेड सगळ्या गोष्टी होऊन जातील. तू तिकडे येणं आता नेहमीच पॉसिबल नसेल. आम्ही तुझ्या इथे येणं नक्कीच ट्राय करू.
जर तुला ट्राय होत असेल म्हणजे यायचा इकडे तर येत जा आणि तू आलीस की आम्ही सगळी जण येऊ आणि खूप मस्ती करू.
आमची ताई आम्हाला खूप लाड करते आणि कधी कामाला गेली तर ती आम्हाला काही ना काही खाऊ आणतच असते. आम्ही जे खालच्या घरी असतो तर त्यांच्या घरी असतो, ते आम्हाला काही ना काही खाऊ आणते आणि एवढे लाड केले आमचे तिने. ती ती जाताना अक्षरशः रडणार आहे. तिने एवढे लाड केले आणि ती आम्हाला हेल्प करते. लहान होतो तेव्हा ती आम्हाला अभ्यास करायला हेल्प करायची. ती ती गौरी मावशी माझी लहानपणापासून फेवरेट मावशी. लहानपणापासून तिने माझे खूप लाड केले. माझ्या प्रत्येक बड्डेला ती दरवर्षी केक आणते. मला काही सांगायचं असेल ना, मी तिला हक्काने सांगते आणि कधीच ती मला नाही नाही बोलत. पाहिजे ते देते, खूप लाड करते. आणि आज 2 दिवसावर तिचं लग्न आलं आहे आणि नंतर मग ती इथे नसेल आमच्यात. कधी कधी येईल ती भेटायला, पण तिच्याशी आता रोज बोलणं होणार नाही, त्यामुळे खूप वाईट वाटतंय.
छकुली, कॉंग्रॅच्युलेशन, तुझा नवीन प्रवास सुरू होतो, त्या तुला शुभेच्छा.
आतू, तू नवऱ्याच्या घरी गेलं मला करमायचं नाही. तू आम्हाला किती काळजी घेते आणि तू काय काय आणतेस. आतू, तू आमची सगळ्यांची काळजी घेतेस आणि आमच्या सगळ्यांची काळजी.
हॅलो गौरीबेन, खूप खुश आहे मी की तू खूप चांगला पार्टनर निवडलास आणि म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये तो तुला सपोर्ट करेल आणि खूप खूप असं तुला यश सगळ्या बाबतीत सगळ्या ह्याच्यामध्ये मिळू देत. तुझ्या ज्या काही सर्व इच्छा आकांक्षा आहेत सगळ्या पूर्ण होऊ देत. एक इच्छा तुझी पूर्ण झाली, अजून ज्या काही तुझ्या इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ देत. तू खूप खुश आणि खूप सुंदर दिसतेस. आणि बोलावं तर 2 वर्षातच आपला म्हणजे एकमेकांची ओळख, पण तू खूप खूप म्हणजे खूप माझ्या जवळची झालीस आणि या जर्नीमध्ये तुमचा पण एक पार्ट होता आणि सगळ्यांचाच.
बालवाडीपासूनच सोबत आहेत. आमच्या खूप आठवणी आहेत, म्हणजे सांगण्यासारख्या सगळ्या खूप आठवणी आहेत आम्ही आमच्या. तर आता चालले एक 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 सगळ्या निघत चाललेत गावातून, काही गावातच राहिलेत. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. बस.
तिला प्रेमाने छकुली बोलतो. ती आमच्यासाठी खूप काही, खूप काही म्हणजे ती लहानपणापासून मोठी झाली. ती आता वाटतच नाही ती कधी मोठी झाली ती. आणि ती आता तिची पाठवणी आहे आणि तिचे 2च दिवस राहिलेत आणि आम्ही खूप तिच्यावर प्रेम करतो, सांगू शकत नाही एवढा प्रेम करतो. आणि सगळ्यांना माहिती आहे आम्ही भावंड कसे आहोत ती.
मला बोलायला तर शब्दच नाही, कारण की मला एक लहान बहीणच होती. मी हक्काने तिला बोलायची कोणत्या पण गोष्टी, रागवणं, तिला हक्काने पोरींच्या बद्दल सांगणं, सगळ्या गोष्टी मी तिला अनलिमिटेड अशा शेअर केलेल्या आहेत. त्याच्यामुळं तिच्याबद्दल जेवढं नाहीच बोलू शकत मी, काहीच नाही बोलू शकत, कारण की ते एकदम <laughs> बस.
क्लोजली आम्ही म्हणजे कधीच आम्ही भावंडांनी कधीच दूर झालो नाही. एकत्र म्हणजे कुठली गोष्ट अशी काय शेअर ना आम्ही केली, कुठली पण कुठली पर्सनल झाली तरी आम्ही एकमेकांना शेअर करतो का तो मुलगा आहे, मुलगी आहे, त्याच्याबद्दल ते तसा पण नाही. आम्ही सर्व एकत्र राहतो. खूप काही आठवण आहेत आमच्या आणि आम्ही भावंड कधीच विसरणार नाही आणि एकत्र राहू शेवटपर्यंत.
आणि मला तर ती अशी ननंद आहे म्हणून असं कधीच फील नाही झालं. एकदम अशी एक माझी लहान बहीण असं मी लहान म्हणजे पहिल्यापासूनच तिला बघते आणि तसंच मी हक्काने तिला रागवते पण आणि सांगते पण सगळ्या गोष्टी.
कधीच नाही. आमच्या मुलींसाठी. आणि ती कुठल्याच गोष्टीला कधी राग पण मानत नाही लगेच. आणि इथं आम्ही ती गावात राहतो, आम्ही इथे राहते, तरी पण दररोजचे व्हिडिओ कॉल, खाऊ पोरींसाठी दररोजचा घेऊन येते ती.
हॅलो, हाय गौरी, माझी स्कूल फ्रेंड आणि सगळ्यांना माहिती आहे की गौरी माझ्यासाठी किती स्पेशल आहे. I love you.
Thank you so much Aditi. आमच्या सगळ्यांच्या भावंडांच्या घरातल्याच्या सगळ्यांच्या व्हिडिओ तुम्ही घेऊन सगळ्यांना दाखवल्या आणि खूप मन भावूक झाली आमची. त्याबद्दल तुझं मनापासून धन्यवाद.